नमस्कार, Shandar News बुलेटिनमध्ये आपले सर्वांचे स्वागत. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. दानोळीमध्ये मद्यधुंद तरुणांचा हैदोस, फरशीच्या तुकड्याने जबर मारहाणीत तिघे जखमी, जयसिंगपूर पोलिसात गुन्हा नोंद. पाहूया सविस्तर बातमीपत्र. दानोळी तालुका शिरोळ येथे रविवारी रात्री साडेदहाच्या दरम्यान दोन मद्यधुंद अवस्थेत असलेल्या तरुणांनी हैदोस घालीत गावामध्ये तणावाचे वातावरण केले होते. त्यांनी केलेल्या हल्ल्यामध्ये तिघेजण गंभीर जखमी झाले आहेत. याबाबत जयसिंगपूर पोलिसांमध्ये पवन महावीर भरमाज, सुनील उर्फ सनी बाबुराव शिंदे दोघे राहणार सुतारगल्ली दानोळी यांच्या विरोधात भरत महावीर कटारे राहणार दानोळी यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार भादवीस कलम तीनशे चोवीस, तीनशे तेवीस, चौतीस प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. भरत महावीर कटारे वयवर्ष चाळीस, महादेव उर्फ अनिल सुभाष तोडकर वयवर्ष अठ्ठावीस आणि आकाश शिवलिंग गाडवे वयवर्ष सव्वीस, सर्व राहणार नेजकर गल्ली दानोळी असे या घटनेमध्ये जखमी झालेल्या तरुणांची नावे आहेत. याबाबत पोलिसांनी दिलेली अधिक माहिती अशी, रविवारी सोळा रोजी रात्री साडेनऊ ते साडेदहा वाजण्याच्या सुमारास दानोळी येथे फिर्यादी भरत कटारे हे दादासो पादरे यांच्या दारासमोर दंगा का चालू आहे हे बघण्यासाठी गेले असता या घटनेतील संशयित आरोपी पवन भरमाज हा आकाश गाडवे या तरुणास मारहाण करीत होता. म्हणून फिर्यादी भरत कटारे व दादासो पादरे यांनी पवन भरमाज व सनी शिंदे या संशयित तरुणांना का रे, का भांडत आहात, आकाशला का मारत आहात असे विचारत असताना दोन्ही संशयित आरोपी यांनी फिर्यादी व दादासो पादरे यांना धक्काबुक्की करून ढकलून दिले आहे. त्यावेळी पवन भरमाज याने बाजूला पडलेल्या फरशीचा तुकडा हातात घेऊन भरत कटारे यांच्या डाव्या बाजूस कपाळावर मारून जखमी केले आहे. त्यानंतर महादेव सुभाष तोडकर यांच्याही डोक्यात कशाने तरी मारून जखमी केले आहे. यानंतर आकाश गाडवे यास देखील तोंडावर उजव्या बाजूस कशाने तरी जोरात मारून गंभीररित्या जखमी केले आहे. या घटनेचा पुढील तपास पोलीस नाईक निलेश भोसले करीत आहेत.